हाय फ्रेंड, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलमध्ये. बघा, आज आपण बघणार आहे मॅथ्सचं मार्क डिस्ट्रीब्युशन. ठीक आहे, कुठल्या चॅप्टरला किती वेटेज आहे, विथ ऑप्शन विदाउट ऑप्शन, हे सगळं आपण आज बघणार आहे. ठीक आहे, जेणेकरून आपल्याला अंदाज आला जाईल की कुठल्या चॅप्टरवरती आपल्याला फोकस करायचा आहे, कुठला चॅप्टर स्किप केला तर चालू शकतं. खरं तर स्किप करू नका मॅथ्सचे चॅप्टर. ठीक आहे, तर बघा, तत्पूर्वी आपण ऑनलाईन बॅच लॉन्च केली आहे 2024-25 या इयरसाठी. 10वीची बॅच आहे ही. याचे फीचर्स आपण थोडक्यामध्ये बघूया. ठीक आहे, तर सगळ्यात सुरुवातीला म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, म्हणजेच काय PYQs, previous year questions खूप महत्त्वपूर्ण असतात, जेणेकरून आपल्याला समजतं कुठले टॉपिक्स इम्पॉर्टंट आहेत, कुठल्या टॉपिकवरती फोकस करणं गरजेचं आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला मिळते सगळ्या विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर. हा सगळ्या विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला यामध्ये मिळणार आहेत. त्यानंतर टेस्ट सिरीज असतील, ई बुक नोट्स असेल, सगळं तुम्हाला यामध्ये फ्रीली इन्क्लूड करून दिलेलं जाणार आहे. ठीक आहे, म्हणजेच काय, तुम्हाला स्टडी मटेरियलमध्ये फ्री इन्क्लूड करून दिलं जाणार आहे. ठीक आहे, बुक्स तुमच्याकडे असतातच, पण टेस्ट सिरीज महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुम्ही टेस्ट देऊ शकता आणि टेस्ट दिल्यानंतर तुमच्या इम्प्रूव्हमेंट होते. ठीक आहे, बघा, आपण टेस्ट एखादी दिली तर आपला कॉन्फिडन्स बूस्ट होतो, एखादं एक्झाम्पल कसं, एखाद्या क्वेश्चनला कसं अप्रोच करायचं समजून येतं, त्याचसाठी ही टेस्ट सिरीज असणार आहे. त्यानंतर तुम्ही व्हिडिओ डाउनलोड करू शकता. ठीक आहे, आपण सगळेच लोक यूट्यूब यूज करतो, आपल्याला माहिती आहे आपण विदाऊट इंटरनेट कनेक्शनसुद्धा काय करू शकतो, व्हिडिओ बघू शकतो. तर तुम्ही लेक्चर डाउनलोड करून तुमच्या सोयीनुसार वेळेनुसार बघू शकता. आणि जर कधी तुमचं लेक्चर मिस झालं तर तुम्ही काय करू शकता, पुन्हा लेक्चर बघू शकता अनलिमिटेड टाईम. ठीक आहे, बघा, आपण लाईव्ह लेक्चरसुद्धा ठेवणार आहे यामध्ये, कारण स्टुडंटचं आणि टीचरचं इंटरॅक्शन होणं काय आहे, महत्त्वाचं आहे. तुमचे डाऊटसुद्धा सॉल्व्ह केले जातील त्यामध्ये, किंवा तुम्हाला अजून काही क्वेश्चन्स असतील, कुठे काय समजत नसेल तर ते सुद्धा तुम्ही टीचरसोबत डिस्कस करू शकता, विचारू शकता. यासाठी आपण लाईव्ह लेक्चरसुद्धा ठेवणार आहे. जर ते लाईव्ह लेक्चर मिस झालं तर तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता. ठीक आहे, अशी आपली 10वीची बॅच असणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता आणि लगेचच आपली 10वीची बॅच परचेस करू शकता. याची प्राइस आहे 5000 रुपये. या बॅचची प्राइस 5000 रुपये आहे. आणि बघा, बॅचची प्राइस 5000 रुपये आहे एका वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत. ठीक आहे, एका वर्षाची व्हॅलिडिटी तुम्हाला यासोबत मिळत आहे. एका वर्षाची व्हॅलिडिटी खूप आहे. ठीक आहे, तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा, ताबडतोब आपली बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे, लिमिटेड सीट्स आहे. आता आपण वळू पुढं. बघा, सगळ्यात सुरुवातीला आपण बघणार काय आहे, मार्क्स डिस्ट्रीब्युशन. ठीक आहे, मार्क्स डिस्ट्रीब्युशन आपण बघूया. तर सगळ्यात सुरुवातीला तुमचं आहे जॉमेट्रीचं. ठीक आहे, हे आहे जॉमेट्रीचे चॅप्टर्स. तर सिमिलॅरिटी हा तुमचा पहिला काय आहे, पहिला तुमचा चॅप्टर आहे जॉमेट्रीचा. 8 मार्क्ससाठी तुम्हाला विदाऊट ऑप्शन यामध्ये 8 मार्क्स आहेत आणि विथ ऑप्शन याच्यामध्ये 10 मार्क्स असणार आहेत.
त्यानंतर येतो पायथागोरस थेरम. ठीक आहे, पायथागोरस थेरम खूप महत्त्वपूर्ण चॅप्टर आहे तुमच्या दहावीसाठी. ठीक आहे, यावरून भरपूर सारे काय येतात, एक्झाम्पल येतात, तुम्हाला इथं कॅल्क्युलेट करावं लागतं. ठीक आहे, दोन बाजूंची तुम्हाला काय दिली जाते, किंमत दिली जाते, तिसऱ्या बाजूची तुम्हाला किंमत काढायची असते. अशा टाईपमधून क्वेश्चन येतात. ते 5 मार्क्ससाठी आहेत, सॉरी 4 मार्क्ससाठी आहेत आणि विथ ऑप्शन 7 मार्क्ससाठी आहेत. ठीक आहे, हा आपला पहिला कॉलम विदाऊट ऑप्शन आणि सेकंडवाला आपला विथ ऑप्शन. त्यानंतर आहे सर्कल. ठीक आहे, सर्कल हा सुद्धा तुमचा चॅप्टर आहे, त्यामध्ये तुम्हाला 8 मार्क आहेत विदाऊट ऑप्शन आणि विथ ऑप्शन 12 मार्क्स तुम्हाला याच्यामध्ये आहेत. ठीक आहे, नंतर जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शन यामध्ये तुम्हाला 5 मार्क आहेत विदाऊट ऑप्शन आणि विथ ऑप्शन तुम्हाला यामध्ये 7th मार्कचा मिळणार आहे. ठीक आहे, कोऑर्डिनेट जॉमेट्री यासाठी तुम्हाला 5 मार्क्स आहेत आणि विथ ऑप्शन याला तुम्हाला 7 मार्क्स आहेत. ट्रिग्नोमेट्रीला आहे तुम्हाला 4 मार्क्स आणि 7 मार्क्स तुमचे काय आहेत, विथ ऑप्शन आहेत या ट्रिग्नोमेट्रीसाठी. मेन्झुरेशनसाठी 6 मार्क्स आहेत विदाऊट ऑप्शन आणि विथ ऑप्शन 10 मार्क्स असणार आहेत. अशी विदाऊट ऑप्शनची मार्क्सची टोटल होते इथं 40 मार्क्स आणि विदाऊट ऑप्शन सॉरी विथ ऑप्शनची होते 60 मार्क्स. ही आहे विदाऊट ऑप्शन आणि हे विथ ऑप्शन, म्हणजे 60 मार्क तुमचे विथ ऑप्शन, 40 मार्क तुमचे विदाऊट ऑप्शन. ठीक आहे, असं सगळं तुमचं काय असणार आहे, याचं मार्क्स डिस्ट्रीब्युशन असणार आहे. ठीक आहे, जॉमेट्रीचं. त्यानंतर बघा तुमचं जे हे आहे अल्जेब्रा, त्या अल्जेब्रासाठी आपण बघूया आता मार्क्स डिस्ट्रीब्युशन. तर सगळ्यात सुरुवातीचा जो तुमचा चॅप्टर आहे linear equations in two variables, याला तुम्हाला विथ ऑप्शन 16 मार्क्स आहे आणि विदाऊट ऑप्शन तुमचे 12 मार्क्स आहेत. नंतर जो तुमचा आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन्स, यासाठी तुम्हाला 14 मार्क्स आहेत विथ ऑप्शन आणि विदाऊट ऑप्शन 10 मार्क्स आहेत. त्यानंतर तुमचा अरिथमॅटिक प्रोग्रेशन यासाठी तुम्हाला 9 मार्क्स आहेत विथ ऑप्शन आणि विदाऊट ऑप्शन 5 मार्क्स असणार आहेत. प्रोबॅबिलिटी चॅप्टरसाठी with option 9 marks, without option 5 marks. ठीक आहे, ॲक्च्युली हे थोडंसं अल्टर झालेलं आहे. ठीक आहे, हां ठीक आहे, काय नाही, बरोबर आहे. स्टॅटिस्टिक, जे स्टॅटिस्टिक आहे त्यासाठी तुम्हाला आहेत 12 मार्क्स विथ ऑप्शन आणि विदाऊट ऑप्शन तुम्हाला 8 मार्क्स असणार आहेत. असे विथ ऑप्शनची तुमची टोटल होते 60 मार्क्स आणि विदाऊट ऑप्शनची मार्क्सची टोटल होते तुमची 40 मार्क्स. ठीक आहे, असं सगळं मॅथ्सचं चॅप्टर वाईज डिस्ट्रीब्युशन आहे, किती मार्क्स कुठल्या चॅप्टरला. आता हे महत्त्वाचं आहे का, कारण आपल्याला समजणं गरजेचं आहे की कुठला चॅप्टर आपल्याला पहिला उचलायचा आहे आणि तो पूर्ण कंप्लीट करायचा आहे. ठीक आहे, त्याच्यामधला जर क्वेश्चन आला तुमच्या एक्झाममध्ये तर तो सुटता कामा नये. ठीक आहे, आता या चार्टवरून तुम्हाला काय दिसून येते, तुमचा सगळ्यात सुरुवातीचा linear equations in two variables हा सगळ्यात महत्त्वाचा चॅप्टर तुम्हाला लगेच दिसून येते मार्क्सवरून. ठीक आहे, विदाऊट ऑप्शन सुद्धा त्याला 12 मार्क्स आहेत, सगळ्यात जास्त मार्क्स म्हणजे सगळ्यात जास्त वेटेज असणारा चॅप्टर तो आहे. त्यानंतर इथं दिसून येतो तुमचं क्वाड्रॅटिक इक्वेशन, ठीक आहे. हे क्वाड्रॅटिक इक्वेशन सुद्धा काय आहे, महत्त्वपूर्ण चॅप्टर आहे तुमचा यामध्ये. त्यानंतर बघा हे तुमचं 8 मार्क्सवाला आहे जे स्टॅटिस्टिक, म्हणजे लगेच आपल्याला दिसून येते इथे 3 चॅप्टर जे महत्त्वपूर्ण आहेत त्यांना आपल्याला प्रायोरिटी कशी ठेवायची, फर्स्ट प्रायोरिटीमध्ये आपल्याला त्यांना ठेवायचं आहे. तसंच आपण जॉमेट्रीमधले बघू शकतो, हे जे तुमचं पहिलं आहे सिमिलरिटी, हा महत्त्वपूर्ण चॅप्टर आहे. त्यानंतर सर्कल, त्याच्यानंतर तुमचा मेन्झुरेशन, ठीक आहे. हे असे तीन तीन चॅप्टर आपण काय केले बघितले, त्यांचं मार्क सगळ्यात जास्त वेटेज असणारे टॉपिक आहेत, तर तुम्हाला त्याच्यावरती फोकस करायचा आहे आणि ते बिलकुल सुद्धा सोडायचे नाही. त्याच्यावरती क्वेश्चन आला तर 100% सोडून यायचं आहे, ठीक आहे. त्यांना फर्स्ट प्रायोरिटीवरती पुट करायचं आहे. तुम्ही एखाद्या याच्यातले चॅप्टर सोडले कमी वेटेजवाले तरी चालणार आहे, पण जे करताय ते पूर्ण आलं पाहिजे, याचा फोकस तुमचा, याच्यावरती तुमचा फोकस पाहिजे, ठीक आहे. तर अशा प्रकारे आज आपण मार्क डिस्ट्रीब्युशन बघितलं. आपली ऑनलाईन बॅच जशी आपण लॉन्च केलेली आहे ही विसरू नका, मी पुन्हा एकदा सांगते, ठीक आहे. यामध्ये फीचर सगळे सांगून झालेले आहे, त्याची प्राइस सांगून झाली. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि ताबडतोब बॅच आपली जॉईन करायची आहे, ठीक आहे. तर आजसाठी इतकंच. यासारखे भरपूर व्हिडिओ आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, अवेलेबल आहेत, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता आणि सगळ्या टाईपचे व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील, ठीक आहे, जे तुम्हाला अतिशय फायदेशीर ठरणार आहेत. तर हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंडला शेअर करा आणि आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, ठीक आहे. Thank you, bye.